नमस्कार बांधकाम कामगार मित्रांनो, बांधकाम कामगार मित्रांनो, तुम्ही जर यवतमाळ जिल्ह्यातून राहत असाल, यवतमाळ जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्ही गृह उपयोगी वस्तू संच अपॉइंटमेंट घेऊ शकता. आणि तुम्हाला यवतमाळ जिल्ह्यात फक्त आणि फक्त ABCD 4 शिबिर ठेवण्यात आले आहे. ते पुसद तालुक्यातील शेलू बुद्रुक या गावापाशी आहे. आणि तुमचं इथं स्क्रीनवरती पाहू शकता, यवतमाळच्या 16 तालुक्यातील लोक इथं येऊन रांगा लागलेले आहेत, त्यांनी रांगेमध्ये बसलेले आहेत आणि त्यांना गृह उपयोगी वस्तू संचाचे वाटप मस्त प्रकारे होत आहे. काही इथं अडचण नाही आणि सर्व बांधकाम कामगारांना गृह उपयोगी वस्तू संच देण्यात येत आहे. आणि तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, खूप दूरदूरून लोक इथं आलेले आहेत. 16 तालुक्यातील लोक इथं आलेले आहेत. ज्यांचा अपॉइंटमेंट आहे त्यांना त्याच दिवशी गृह उपयोगी वस्तू संच देण्यात येत आहे. आणि इथं स्क्रीनवरती बघू शकता, महिलांची संख्या खूप जास्त आहे, महिलांपेक्षा पुरुषांची संख्या कमी आहे आणि सर्वांना गृह उपयोगी वस्तू संचाचे वाटप वितरण चांगल्या प्रकारे इथं होत आहे. आणि अतिरिक्त डॉक्युमेंट म्हणजे तुम्हाला Aadhaar card, ration card, bank passbook आणि स्वघोषणापत्र इथं मागत आहे, कधी मागत पण सुद्धा नाही.